शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची व दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, पहिल्या टप्प्यात शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना फायदा. सोयाबीन कापूस अनुदान जमा करण्याची प्रक्रिया सुरू, पंतप्रधानांच्या हस्ते होणार वाटप. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सव्वीस सप्टेंबर रोजी जमा करण्यात येणार आहे. या अनुदानाचे वाटप पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. कांद्याचा दर पुन्हा साडेपाच हजारावर, दिवाळीपर्यंत राहणार वाढीव भाव कायम. सोलापूर बाजार समितीमध्ये एक्क्याण्णव ट्रक लाल कांद्याची आवक तर एकतीस ट्रक पांढऱ्या कांद्याची आवक. आता जर पाहायला गेलं तर मागील आठवड्यापासून कांद्याचा दर वाढत आहे. आवक वाढल्याने साडेपाच हजारावरील दर पाच हजारापर्यंत खाली आला होता, परंतु हा दर पुन्हा साडेपाच हजारावर पोहोचला आहे. येत्या दिवाळीपर्यंत वाढीव भाव कायम राहण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. आधार प्रमाणीकरणासाठी शेतकऱ्यांना पुन्हा प्रोत्साहन. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर योजनेसाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरणाकरिता दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली असून आता शेतकऱ्यांना तीस सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरण करता येणार आहे. सव्वा तीन लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची एकशे अडतीस कोटी भरपाई. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामासाठी मदत रक्कम बँक खात्यावर वर्ग. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झाले होते, त्यामुळे खरीप हंगामाला फटका बसला होता. यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत तीन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे अडतीस कोटी रुपयाची भरपाई मिळाली आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात आली आहे. चालू वर्षात चांगला पाऊस झाला, मात्र काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेतीच्या पिकाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकाच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. पंचनामे करून योग्य ती मदत करण्यासाठी शासन पावले उचलत आहे. यंदाच्या हंगामात नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून पंचवीस टक्के अग्रिम दिला जाईल, असे आश्वासन राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहे.
ई पीक पाहणीसाठी कृषी विभाग शेतकऱ्यांच्या बांधावर चार लाखापर्यंत शेतकऱ्यांची ई पीक पाहणी पूर्ण नोंद न केल्यास शेतकरी योजनापासून राहणार वंचित. आता जर पाहायला गेलं तर भरपाई देण्यासाठी ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. यामुळे कृषी विभागाकडून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करत ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. चाळीस कोटी चौदा लाखाचे अनुदान वाटप. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गतवर्षीच्या खरीप दुष्काळी नुकसान भरपाई अनुदानाचे वाटप अंतिम टप्प्यात आले आहे. एक लाख एक हजार नऊशे ब्याण्णव लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे आठ कोटी ब्याण्णव लाख तेहतीस हजाराचे अनुदान जमा करण्यात आले आहे. सध्या जर सोयाबीनच्या दराबद्दल पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे आवक तीन हजार सहाशे तीस क्विंटल आली असून कमीत कमी दर मिळतोय चार हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार सहाशे दहा रुपये, तर सरासरी प्रति क्विंटलला चार हजार पाचशे ऐंशी रुपये दर मिळत आहे. खेतिया बाजार समितीत यंदाच्या हंगामातील कापूस खरेदीला प्रारंभ झाला असून शुभारंभ भाव हा सात हजार पाचशे एक रुपये इतका मिळाला आहे. तर पहिल्या दिवशी एकशे वीस क्विंटल कापसाची आवक झाली होती. पावसाला पोषक हवामान, तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्र जमिनीवर आले आहे. यातच राज्यातही पावसाला पोषक हवामान होत आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे.